नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि आता माझी पूजा वगैरे सगळी झालेली आहे. आता फक्त मला कथा वाचायची आहे. तर पूजा मी कशा पद्धतीने केली ती तुम्हाला आता दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता देवीचं रूप किती सुंदर वाटते. आणि माझी आता पूजा वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता फक्त कथा वाचायचं आहे आणि आरती करायची आहे. तर चला मंडळी, पटपट आवरून घेते मी. श्री महालक्ष्मी व्रताची कथा ऐकावी भक्तांनो. श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवाची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे, रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, तृप्ती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्रात सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, भूलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंददंती, केतकीवनी सुशीला, कदंबवनी कदंबमाला, राजप्रसादी राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापार युगात भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी. तो पराक्रमी होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सुरचंदिका नावाची राणी होती. मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित शोभतो गरा रुंझुनते नुपुरे चरणी घागर. वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी.
हे पातेल्यामध्ये रात्रभर मी हे गुलाबजामुन मुरायला ठेवले होते. तर आता या बाउलमध्ये काढून घेते सगळे गुलाबजामुन. खूप मस्त असे फुललेत. साखरेचा पाक गुलाबजामच्या आत गेलेला आहे पूर्णपणे आणि एकदम सॉफ्ट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
तर इथे तयार झालेले सगळे गुलाबजामुन मी एका बाउलमध्ये काढले आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि खूप छान असे हे गुलाबजामुन आतपर्यंत रसरशीत असे झाले होते. बघताच तोंडाला पाणी सुटलं होतं. तर चला आता हे नैवेद्याचं आपलं गुलाबजामुन तर रेडी झालेलं आहे. आता मला काही गोड पदार्थ बनवायचा नव्हता.
कुकर लावलेला आहे. आज मस्त कोवळ्या कोवळ्या भेंडीची भाजी करणार आहे. बरेच दिवस झाले भेंडीची भाजी आणलीच नव्हती, तर आज मस्त अशी भेंडीची भाजी बनवणार आहे. सुरुवातीला भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी केतूला बारीक कट करायला सांगणार आहे. आता कुकर झालेला आहे आणि केतूला भेंडी कट करायला सांगितलेले आहे. आणि मी आता पटकन कणिक मळून घेते आणि दुसरीकडे कपडे पण मशीनला लावायचे तर ते पण लावून घेते. इथे मला भेंडी चिरून दिलेली आहे, एकदम मस्त बारीक अशी चिरली आहे. आणि आता इथे मी कणिक मळणार आहे. तर आता पहिले सगळं चाळून घेते. इथे मस्त अशी भेंडीची भाजी माझी रेडी झालेली आहे. त्यानंतर इथे डाळ पण फोडणी टाकली, मस्त अशी तिखट डाळ बनवलेली आहे मी. माझी कणिक पण मळून झालेली आहे, तर पटपट आता चपात्या लाटून घेते. इथे दोन ताटं तयार केलेली आहेत देवांसाठी आणि हे महालक्ष्मीसाठी. तर इथे देवीला नैवेद्य दाखवलेला आहे. इथे जरा जागा नसल्यामुळे अशा पद्धतीने जरा आत ठेवलेलं आहे. आणि केतू बसली आहे जेवायला. देवांना वाढलेला ताट आता केतूने घेतलेला आहे. कसं झालंय स्वयंपाक? आवडला? आणि आता वाजलेत घड्याळात तीन आणि केतू जाणार आहे चार वाजता क्लासला.
तर चला मंडळी, आता मी पण उपवास सोडून घेते, कारण मी नेहमीच दुपारीच उपवास सोडत असते. तर चला.
बुई दाखवते तुला, लाईट दाखवते. दाखव ना, तू ये ना, तू ये ना. माझी आई येते. ते लोक हळदी कुंकू करून गेले.
कोण नाही अजून यायची आहे, आले नाही अजून.
माझी आई. अगं, अजून एवढ्या लवकर कशी येईल?
या
काय तेच म्हटलं मी इथे बोलली, लगेच गेली कुठे?
आहे ना आतमध्ये लाईट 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 लाईट.
आई, असं प्रोजेक्टर होतं ते.
अभी अच्छा बना दिया ना.
एक लाईट लगी.
हम्म. देखते हैं अभी कैसा बनाया घर.
अभी कुछ नहीं बनाया, खाली गेला जाए. इधर इधर कुछ नहीं किया.
काय?
बसा.
हे कसं आला बाजू में, त्यामुळे तुम्हाला गॅलरी मोठी मिळाली.
हाँ
हम्म हम्म
पॅसेज ना अपना अलग अलग है ना, तो पॅसेज.
हाँ, हम लोग का ऐसा अलग है ना.
प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे.
हा पॅसेज छोटा मिळाला, हा तुमचा पॅसेज लांब लचक मिळाला.
हाँ, एक ही जैसा है ना.
हा, प्रत्येकाचं वेगळं आहे ना, ह्यांचं पण थोडंसं वेगळंच आहे.
हा. हो, त्यांचं पण.
पिऊ दे ती पहिले, पी पी तरी सायू, पी आधी पहिले बसून घे.
या.
आराम से. अच्छा लगा? दूँ थोड़ा और दूँ थोड़ा? बस. Thank you.
हा.
तर आत्ताच गुरुवारचं उद्यापन माझं झालेलं आहे. जेवढ्या बायकांना मी बोलवलं होतं तेवढ्या बायका येऊन गेल्या आणि त्यांचं शूट घ्यायचं माझ्याकडून थोडंसं राहून गेलं. मी स्टँड लावला होता परंतु शूट काय व्यवस्थित झालं नाही. केतूला काही वेळ नाही आहे कारण ती अभ्यास करत बसली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.